मित्रांनो, आज आपण एक प्राचीन कथा ऐकणार आहोत. त्यात आपण ऐकणार आहोत मनुष्याला कोणत्या प्रकारचे भोजन करायला हवे, भोजन करताना कोणत्या दिशेला बसायला हवे, तसेच भोजन करताना काय बोलायला हवे, कोणत्या पद्धतीने भोजन केले पाहिजे किंवा कोणत्या वेळी केले पाहिजे. मित्रांनो, कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग कहाणीला सुरुवात करूया. एकदा महादेवांना भेटण्यासाठी नारद मुनी कैलास पर्वतावर पोहोचले. महादेवांनी मोठ्या प्रेमाने त्यांचे स्वागत केले आणि म्हणाले, मुनिश्री, आज कैलास पर्वतावर येण्याचे काय कारण? काही महत्त्वाची बातमी आहे का? नारद मुनी म्हणतात, हे देवा, तुम्हाला तर सर्व ठाऊक आहे, तरी तुम्ही मला विचारत आहात. मी आज एका महत्त्वाच्या कामासाठी आलो आहे. मी आज माझ्या एका शंकेचे निराकरण करण्यासाठी येथे आलो आहे. त्यावर महादेव म्हणतात, विचारा मुनिश्री, तुमच्या मनात काय शंका आहे? तेव्हा महादेव गालात हसून नारद मुनींना सांगतात, मला माहीत आहे तुम्ही का दुःखी आहात, तुमच्या मनात काय दुविधा आहे ते सुद्धा मला माहीत आहे. तुमचे प्रश्न सांगा, कुठलाच संकोच करू नका, मी तुमची शंका अवश्य दूर करेल. नारद मुनी म्हणाले, माझी शंका एवढी आहे की मनुष्याला कोणत्या प्रकारचे भोजन करायला हवे, कोणते भोजन केल्याने मनुष्याचे आयुष्य वाढते आणि कोणत्या प्रकारचे भोजन केल्याने मनुष्याचे आयुष्य कमी होते. भोजन करण्याआधी कोणता मंत्र म्हटला पाहिजे, कोणत्या दिशेला बसून भोजन केले पाहिजे. कृपा करून मला या सर्व प्रश्नांची उत्तरे द्या. तेव्हा महादेव सांगतात, तुमचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. अनेकांच्या मनात हा प्रश्न येत असेल, हे खरे आहे की मनुष्य जसे भोजन करतो तसेच त्याचे वर्तन असते, म्हणजे त्याची बोलण्याची पद्धती आणि स्वभाव तसाच होतो. त्यावर माणसाचे भाग्य आणि पुढचा जन्म निर्धारित असतो. हे मुनिश्री, यामागे एक छोटीशी कथा आहे जी मी तुम्हाला आता सांगतो. त्रेतायुगात हीच कथा महर्षी अगस्त्य यांनी श्रीरामांना सांगितली होती, म्हणून ही कथा फार महत्त्वाची आहे. कथा लक्षपूर्वक ऐका. देवर्षी म्हणाले, मी ही कथा अगदी लक्षपूर्वक ऐकेन आणि पृथ्वीलोकावर त्याचा प्रचारसुद्धा करेल. एकेकाळची गोष्ट आहे. एक घनदाट जंगल होते आणि तेथे एकही पशुपक्षी राहत नव्हता. तिथे फक्त झाडे आणि छोटे छोटे रोपटे दिसायचे. एकही पशु किंवा पक्षी त्या जंगलाकडे फिरकत नसे. परंतु जंगलाच्या मध्यभागी मात्र एक छोटेसे तळे होते. त्या तळ्यात बतक, बगळा आणि लहान मोठे पशुपक्षी राहत होते. एकदा ऋषी अगस्त्य त्या तलावाजवळून जात असताना त्यांना एक विचित्र वस्तू दिसली. त्या तलावाच्या जवळ एक छोटेसे आश्रम होते.
ते फार जुने झाले होते, तरीसुद्धा ते खूप छान दिसत होते. तेथे अगदी प्रसन्न वाटत होते. त्या आश्रमात साधू मुनी कुणीही राहत नव्हते. आता ऋषी अगस्त्य रात्री तेथेच मुक्कामाला थांबले आणि सकाळी ते तलावाकाठी निघाले. तर रस्त्यात त्यांना एक मृतदेह दिसला. तो मृतदेह अतिशय बळकट आणि धष्टपुष्ट दिसत होता. तो एका तरुणाचा मृतदेह होता. ऋषी विचार करू लागले, हा व्यक्ती जंगलात कसा आला असेल आणि त्याला कोणी मारले असेल. तेवढ्यात त्यांना आकाशात दिव्य विमान दिसले आणि ते विमान तळावाजवळ येऊन थांबले. विमानातून एक दिव्य पुरुष उतरला आणि तळावात आंघोळीसाठी गेला. तो आंघोळ करून बाहेर आल्यावर त्या मृतदेहाचे मांस खाऊ लागला. त्याने पोटभर मांस खाल्ले आणि परत विमानात बसून स्वर्गाकडे जाऊ लागला. तेवढ्यात ऋषी अगस्त्यांनी त्या दिव्य पुरुषाला आवाज दिला, हे दिव्य पुरुषा, तू देवांसारखा दिसतोस, परंतु तुझे भोजन अगदी घृणास्पद आहे. तू एका मुर्द्याचे मांस खात होतास आणि असे देवता कसे करू शकतात? त्या व्यक्तीने ऋषींकडे बघितले आणि हात जोडून प्रणाम करून म्हणू लागला, हे मुनी, माझा प्रणाम स्वीकार करा. मी तुम्हाला माझी कहाणी सांगतो. एकेकाळी माझे शूरवीर पिता विदर्भात राज्य करायचे. त्यांचे नाव वासुदेव होते आणि अतिशय ते धार्मिक होते. त्यांच्या दोन पत्नी होत्या. त्या दोन्ही पत्नींपासून त्यांना दोन दोन संतान झाले. मी त्यांचा सगळ्यात मोठा मुलगा होतो. माझे नाव श्वेत होते आणि माझ्या लहान भावाचे नाव सुरत होते. पित्याच्या मृत्यूनंतर मला विदर्भाचा राजा बनवण्यात आले आणि मी लक्षपूर्वक राज्यकारभार सांभाळू लागलो. राज्य करता करता हजारो वर्ष उलटली आणि एके दिवशी मी वैराग्य धारण केले. राजपाट सर्वांचा त्याग केला आणि मृत्यूपर्यंत तपश्चर्या करण्याचा निश्चय करून मी जंगलात निघून गेलो. माझे राज्य माझ्या लहान भावाच्या स्वाधीन करून त्याला राजा बनवले आणि ह्या तलावाकाठी बसून 80 वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्याच्या प्रभावाने मला ब्रह्मलोकाची प्राप्ती झाली. परंतु ब्रह्मलोकात पोचल्यावर मला अधिक तहान भूक लागू लागली. मी भुकेने तळमळायला लागलो. मग ब्रह्मलोकातील सर्वश्रेष्ठ देवता ब्रह्मदेवांना विचारले, हे देवा, मी ऐकले आहे की ब्रह्मलोकात कोणालाच भूक आणि तहान लागत नाही. मग मला एवढी तहान भूक का लागत आहे? कृपा करून मला सांगा, मी काय खाऊ? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, पृथ्वीवर दानधर्म करूनच व्यक्ती ह्या लोकात तहान भुकेपासून मुक्त होत असतो. पण तू तुझ्या जिवंतपणी कधी दान केले नाही, भिकाऱ्याला भीकसुद्धा कधी दिले नाही, भोजन करण्याआधी कधी देवाचे नाव घेतले नाही, स्वादिष्ट भोजन कोणालाच न देता एकट्यानेच खाल्ले, म्हणून तुला हे पाप लागले आहे.
आणि तहान भुकेने व्याकुळ होत आहेस. जिवंतपणी तू एकट्यानेच कोणाला न देता अनेक पक्वान्न खाल्ले आहेस, ज्यामुळे तुझे शरीर बलाढ्य तर झाले, पण तुझे पुण्य क्षय झाले. आता त्या तळावाजवळ तुझे शरीर पडले आहे. तू त्याचेच मांस खाऊन तुझी भूक शांत कर. ब्रह्मदेवांनी असे सांगितल्यावर राजा म्हणाला, हे देवा, माझ्या शरीराचे भक्षण केल्यानंतर माझे काय होईल? नंतर मी काय खाऊ? ते तर लगेच संपून जाईल. कृपा करून असे भोजन सांगा जे खाल्ल्याने माझी भूक शांत होईल आणि ते संपणार नाही. मग ब्रह्मदेव म्हणाले, मी तुझे शरीर असे बनवले आहे की जे तू रोज खाल्ले तरी ते संपणार नाही. ते दुसऱ्या दिवशी परत जसेच्या तसे होईल. जेव्हा तू तुझ्या शरीराचे मांस खाता खाता 100 वर्ष पूर्ण होतील, तेव्हा ह्या जंगलात एक दिवस महर्षी अगस्त्य येतील आणि त्यांच्याद्वारे तुला ह्या पापातून मुक्ती मिळेल. अशा प्रकारे राजाने सर्व हकीकत महर्षींना सांगितली आणि म्हणाले, हे गुरुदेव, माझे शरीर कधी संपत नाही आणि मी रोज येऊन माझेच मांस खातो. माहीत नाही कधी महर्षी अगस्त्य येतील आणि मला ह्या पापापासून मुक्त करतील. त्यांची वाट बघता बघता 100 वर्ष पूर्ण झाले. त्यावर महर्षी अगस्त्य म्हणाले, असे आहे तर तुझ्या सौभाग्याने मी येथे आलो आहे. मी अगस्त्य ऋषी आहे. बोल, मी तुझी काय मदत करू शकतो? राजा अतिशय खुश झाले आणि जमिनीवर पडून महर्षींचे चरण स्पर्श करू लागले. राजा श्वेत म्हणाले, हे मुनी, कृपा करा आणि मला या घृणास्पद आहारापासून मुक्त करा आणि ज्या पापामुळे मला हे भक्षण करावे लागत आहे त्या पापातून मला मुक्त करा. हे ऋषी, मी तुम्हाला हे दिव्य अलंकार भेट देतो, कृपया मला मुक्ती द्या. राजाचे असे बोलणे ऐकून ऋषींना त्यावर दया आली. जसे राजाने ते दिव्य अलंकार महर्षींच्या हातात ठेवले, तसेच राजाचे मृत शरीर अदृश्य झाले आणि ते त्या पापातून मुक्त झाले. राजाने महर्षीची आज्ञा घेतली आणि त्या दिव्य विमानात बसून ब्रह्मलोकात निघून गेले. अशा प्रकारे राजा श्वेतला दान न करण्याच्या पापातून मुक्ती मिळाली. महादेव म्हणतात, हे मुनी, अशा पद्धतीने उच्च कोटीचे भोजन करूनही राजाची तृप्ती झाली नाही आणि पृथ्वीलोकावर येऊन स्वतःचेच मांस त्याला खावे लागले. हे मुनी, मी तुम्हाला भोजनाचे नियम सांगतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका. भोजन करण्याआधी थोडेसे अन्न जमिनीवर ठेवावे. देवता, पशुपक्षी, सर्प, दैत्य तसेच भूत पिशाच जे आपल्या कर्माने बांधले आहेत त्यांना अन्नाची प्राप्ती होते. जर भोजन करताना कोणी घरी आले तर त्याचे स्वागत करावे आणि त्यांना आसन द्यावे व त्यांना आदराने भोजन देऊन त्यांना पाठवणी करावी. कारण ज्यांच्या घरून अतिथी निराश होऊन परत जातो तो त्याचे पाप देऊन त्याचे शुभकर्म घेऊन जातो. महादेव म्हणतात, माणसाला पित्याच्या घरी राहणाऱ्या विवाहित मुली, दुःखी किंवा गर्भधारण केलेली स्त्री यांना भोजन दिल्यानंतरच भोजन केले पाहिजे. दुसऱ्यांना भोजन देण्याआधी जो भोजन करतो त्या भोजनात कुठलेच तत्व उरत नाही. असा व्यक्ती नरकात जातो जो स्नान करण्याआधी भोजन करतो. जो व्यक्ती लहान मुलांच्या आणि वयोवृद्धांच्या वाट्याचे भोजन खातो त्याचे भोजन विष्ठे समान झालेले असते. दान केल्याशिवाय भोजन करतो त्याचे भोजन विषरूप बनत असते. माणसाने दुसऱ्यांकडून अपमान करून दिलेले भोजन कधीही ग्रहण करू नये. मनुष्याला काही भाग अग्नीला समर्पित करायला हवा. एकचित्त होऊन भोजन करावे. आधी गोड पदार्थ खावे, नंतर आंबट, त्यानंतर कडू किंवा तिखट अन्न खायला हवे. 3 घास अगदी मौन अवस्थेत ग्रहण केल्याने मनुष्याचे सर्व पाप नष्ट होतात आणि परमेश्वराच्या कृपेने त्याला कधीच अन्नधान्याची कमतरता भासत नाही. शंकरजी म्हणतात, पूर्वेला बसून भोजन केल्याने व्यक्ती मानसिक ताणापासून आणि रोगांपासून मुक्त होतो. आजारी व्यक्तींना पूर्वेकडे तोंड करून जेवण केले पाहिजे, त्यामुळे त्यांची तब्येत सुधारते. कारण पूर्व दिशा सूर्याची दिशा आहे आणि सूर्यदेव बळ आणि दीर्घायुष्य प्रदान करतात. ज्यांना ज्ञानाची प्राप्ती करायची असते त्यांनी उत्तरेकडे तोंड करून भोजन करायला हवे. ही सरस्वती मातेची दिशा आहे. मात्र दक्षिण दिशेला तोंड करून कधीही भोजन करू नये. ही मृतांची दिशा आहे. दक्षिणेला तोंड करून जेवल्यास आयुष्य कमी होते. फुटलेल्या भांड्यात जेवण करू नये, त्यामुळे दुर्भाग्य येते. जेवण नेहमी स्वच्छ भांड्यातच करायला हवे. एकादशीच्या दिवशी मांस खाऊ नये. लक्ष्मी त्या घरातून निघून जाते. जेवढी भूक आहे तेवढेच भोजन ताटात घ्यावे. आपल्यासोबत एखादी व्यक्ती जेवत असेल तर त्याचे जेवण झाल्याशिवाय तेथून उठून जाऊ नये, त्यामुळे पितृ नाराज होतात. जेवणानंतर ताटात हात धुवू नये, त्यामुळे अन्नाचा अपमान होतो.
अशा व्यक्तींना नीच योनीत जन्म मिळतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणसाने कधीही अंथरुणावर बसून किंवा पलंगावर बसून भोजन करू नये. असे केल्याने व्यक्तीला वेगवेगळे आजार लागतात. भोजन जमिनीवर आसन टाकून त्यावर बसूनच करावे. भोजन करताना दिशेचे अवश्य लक्ष ठेवावे. चुकीच्या दिशेला बसून जेवल्यास त्याचे उलट परिणाम मिळतात. महादेव म्हणतात, एखाद्या व्यक्तीने अन्न ओलांडले असेल किंवा ते अन्न ओलांडून एखाद्या व्यक्ती निघून गेला असेल तर असे अन्न खाऊ नये. ते अन्न पशूंना खाऊ घालावे. तसे अन्न खाल्ल्याने अनेक जातीचे रोग मनुष्याच्या आयुष्यात येतात आणि त्यांचे आयुष्य कमी करतात. जेवणात केस निघत असेल तर ते अन्न खाऊ नये. तशा जेवणाचा प्रसाद देवांना सुद्धा देऊ नये. असे भोजन प्रेत आत्म्यांना प्राप्त होते. महादेव म्हणतात, माणसाने दुसऱ्यांसाठी वाढलेले ताटातील जेवण खाऊ नये. अशाने माता अन्नपूर्णा नाराज होते. दुसऱ्याच्या वाट्याचे भोजन खाल्ल्याने मनुष्याचे पुण्यकर्म नष्ट होते. जमिनीवर आसन टाकून पूर्वेकडे तोंड करून जेवणास बसणे अतिउत्तम मानले जाते. त्यामुळे यशाची प्राप्ती होते आणि उत्तरेकडे तोंड करून जेवल्यास सन्मार्गाची प्राप्ती होते. हात पाय तसेच तोंड धुवूनच जेवायला बसावे. जेव्हा व्यक्ती चिंतेत असतो किंवा रागात असतो अशा वेळी जेवण करू नये. त्यामुळे अन्न पचन होत नाही आणि विविध आजार व्यक्तीला लागतात. चप्पल घालून कधी जेवण करू नये. अशा प्रकारच्या जेवणाचा राक्षसी भोजनात समावेश होतो. अर्ध्या रात्री भोजन करणे अशुभ असते. ओल्या कपड्यांसह भोजन करणे सुद्धा अशुभ मानले जाते. अंधारात किंवा मोकळ्या आकाशाखाली बसून जेवण करू नये. जेवण करताना एखादे मंडप असावे अथवा झाडाची सावली असावी. जेवताना अगदी शांत चित्त होऊन भोजन करावे. त्यामुळे अन्नाचे पूर्ण तत्व आपल्याला मिळतात. अशा प्रकारे महादेवांनी नारद मुनींना जेवणाचे नियम सांगितले. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटमध्ये अवश्य कळवा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.